शौर्य दिनानिमित्त अकोल्यात पंचेचाळीस फुटी विजयस्तंभ उभारणी. शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेत देण्यात आली आयोजकांच्या वतीने माहिती. येत्या एक जानेवारी रोजी शौर्य दिनानिमित्त डॉक्टर राजरत्न आंबेडकर प्रणित भारतीय बौद्ध महासभा अकोला शाखेच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अशोक वाटिका येथे पंचेचाळीस फुटी विजयस्तंभ उभारून मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमादरम्यान भीमगायन व अन्य सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे. भीम अनुयायांसाठी हा दिवस विशेष ठरणार असून विजयस्तंभ उभारणीसह या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे. कार्यक्रमाच्या अनुषंगाने शासकीय विश्रामगृह येथे आयोजकांनी दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी चार वाजता पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत विजयस्तंभाच्या उभारणीमागील उद्दिष्ट, कार्यक्रमाचा महत्त्वाचा संदेश व भीम अनुयायांची एकत्रित भूमिका याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. सर्व नागरिकांनी एक जानेवारीला अशोक वाटिका येथे उपस्थित राहून शौर्य दिनाचे औचित्य साधावे, असे आवाहन आयोजकांनी यावेळी केले.
बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्नजी आंबेडकर व लॉर्ड बुद्धा फाउंडेशन वंदना संघ यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी एक जानेवारी हा भीमा कोरेगाव शौर्य दिन म्हणून अशोक वाटिका, अकोला येथे साजरा करण्यात येतो. यावर्षीसुद्धा या हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यावर्षी प्रमुख पाहुणे म्हणून बळवंतजी वानखडे, खासदार अमरावती, दिलीपभाई वानखडे, चित्रपट निर्माते, आनंद वानखडे, बौद्ध संघर्ष समिती, तसेच प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी यावर्षी कुणाल पैठणकर, आंबेडकरी साहित्यिक, तसेच लॉर्ड बुद्धा फाउंडेशनचे अध्यक्ष इरबाजी तायडे आणि डॉक्टर जगदीश बुक्तरे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, डॉक्टर मनीष घनबहादूर, सहाय्यक भविष्यनिधी आयुक्त, गजाननजी कांबळे, सचिन सावळे, राजेश तेलमोरे, सुनील सिरसाट आणि उमेशजी इंगळे इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहे. मी अकोला जिल्ह्यातील तमाम बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो की त्यांनी ह्या वर्षी उभारण्यात येणाऱ्या शौर्य दिनाच्या निमित्त अशोक वाटिका येथून येथे येऊन शौर्य वन स्तंभाला मानवंदना द्यावी, अशी मी विनंती करतो. धन्यवाद.